नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर हे बघा उपवास आता फराळाचं करायचं आहे. तर मस्त असे रताळं उकडवले, मस्त असं खाली पाणी ठेवलं आणि याच्यावर उकडले. खूप छान लागते बरं का, म्हणजे याचा गोडीपणा जात नाही मग असे उकडल्यावर. आणि हे बघा बदाम भिजत घातले होते आणि हे अंजीर आहे, मनुके आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. मस्त याचं दूध करायचं, मी दाखवते. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून घेते. हे बघा त्याच्यात काजू टाकते, काजू भिजवलेले नाही. दूध आहे ना गरम व्हायला ठेवलं आहे. तर हे बघा जास्त बारीक झालं आहे, आता दुधामध्ये टाकून देते मी. आता हे मस्त उकळून घ्यायचं बरं का. सगळं टाकून घेते मी दुधामध्ये आणि साखर पण टाकायची. मस्त असं पौष्टिक दूध, मसाला दूध म्हटलं तरी चालेल याला. तर हे मस्त असं उकळतंय आणि बघा साखर टाकायची त्याच्यामध्ये आणि मस्त कमी गॅसवर असं थोडा वेळ उकळू द्यायचं. काजू, बदाम, मनुके, अंजीर सर्व टाकायचं आणि मस्त असं हे उकळून घ्यायचं. खूप छान लागतं हे प्यायला हे दूध. आणि असा अर्क उतरला पाहिजे त्याचा बरं का, त्याच्यामध्ये दुधामध्ये चांगलं उकळून घ्यायचं. आणि साखर तुम्हाला ज जशी पाहिजे तशी टाका. आम्हाला जास्त गोड नाही चालत, मी थोडी कमीच टाकली. तुम्हाला गोड आवडत असेल तर मी तीन चमचे टाकले, तीन चार चमचे, तुम्ही पाच सहा चमचे टाका. कोणाकोणाला जास्त गोड आवडतं. बघा आता दुधाचा कलर बदलला आहे, सफेद दिसायचं ना, आता थोडंसं असं दूध पिवळं दिसतंय. म्हणजे आपण जे जे त्याच्यामध्ये जिन्नस टाकल्या त्याचा अर्क उतरला आहे आता. तर हे बघा मी ग्लासमध्ये घेते. बघा पातेलं.
तर ऋतूला दिलं आहे. कसं आहे, लहान मुलांना पण दिलं पाहिजे सगळं, आहे की नाही? आम्हाला जरी उपवास आहे तरी त्याला पण म्हणजे आवडतं पण आणि छानच लागन. तर हे बघा, हे दीदीला आणि हे मला. दीदीला काही दाखवत नाही. खूप मस्त झालं असं दूध. या सर्वांनी प्यायला. मस्त या दूध प्यायला. काजू, बदाम, मनुके, अंजीर आणि हां हेच आहे सर्व. आणि दूध मस्त उकळून घेतलं आहे. कसं झालं आहे बघते मी, हां सांगते तुम्हाला. एकदम भारी लागतं, एक नंबर झालं आहे दूध. त्या सर्वांनी प्यायला. हम्म.